मिरजेतील व्यापारी मेघानी यांच्या अक्षरशेटी या बेकायदेशीर गुंटेवारीची जमिनीची चौकशी करा राष्ट्रवादी काँग्रेसची मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांची मागणी सुभाषनगर येथे शेती म्हणून खरेदी केलेल्या जमिनीत तिचा शेती म्हणून वापर न करता मिरजेतील कापड व्यापारी लखीचंद मनोहर मेघानी यांनी अक्षरशेटी या नावाने गुंटेवारी विक्री सुरू करून शासनाची तसेच नागरिकांची फसवणूक केली आहे याची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांनी केली आहे मिर्जेतील व्यापारी मेघानी आणि टाकळी सुभाषनगर येथील एकशे चौतीस जमीन शेती करण्यासाठी म्हणून खरेदी केली आहे मात्र त्यांनी या शेतीचा गुंटेवारीसाठी बेकायदेशीर वापर सुरू केला आहे विशेष म्हणजे जमीन खरेदी करताना ती कमी दराने खरेदी केल्याचे दाखवून शासनाचा महसूल देखील त्यांनी बुडवला आहे व शासनाची फसवणूक केली आहे मेघानी यांनी गुंटेवारीची शासन मान्यता न घेता अक्षरा या नावाने अनाधिकृतरित्या गुंटेवारीसाठी या जमिनीचा वापर केला आहे विशेष म्हणजे या व्यापाऱ्यांनी नैसर्गिक मुजून रस्ता केला आहे नियम आटी पायदळी तुडून ही गुंटेवारी विक्री सुरू शासनाची फसवणूक केली आहे त्याबरोबर गुंटेवारीधारकांची ही फसवणूक सुरू केली आहे अरुण रस्ते खुले भूखंड सोडलेले नाहीत भविष्यात विकासासाठी खुले भूखंड सोडणे गरजेचे आहे मात्र मेघानांनी दहा ते वीस जणांना एकत्रित करून शेती म्हणून गुंटेवारी विक्रीचा घाट घातला आहे यातून नागरिकांची फसवणूक करण्याचेही त्यांचा प्रयत्न असल्याने आपण याबाबत जिल्हाधिकारी प्रांताधिकारी तहसीलदार यांना निवेदन देऊन जमीन खरेदी करताना शासनाची केली फसवणूक तसेच भविष्यात गुंटेवारीधारकांची होणारी फसवणूक करण्याचा सुरू असलेला प्रयत्न याची व जमीन खरेदीतील घोटाळ्याच्या चौकशीची मागणी करणार आहोत प्रसंगी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्याबरोबर न्यायालयात दादा मागणार असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारचे महादेव दबडे यांनी सांगितले तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतीचे गुंटेवारी करून विकण्याचं प्रमाण विराज तालुक्यात वाढलेलं आहे तसंच टाकळी बोलवाड सुभाषनगर वड्डी म्हैशा या भागामध्ये विरजेतील काही व्यापारी आहेत ही शेती म्हणून काही शेती खरेदी करतात आणि ते शेती नंतर एक महिना दोन महिने गेले की लगेच प्लॉटिंग ते गुंटेवर त्या प्लॉटिंग करायचं प्रमाण वाढलेलं आहे इथंच आत्ता सुभाषनगरमध्ये अक्षराशेट्टी नावाचं हे एक प्लॉटिंग केलेलं आहे इथं वगळ गेलेलं आहे पूर्ण ह्यातनं ओढ्याचं वगळ गेलेलं आहे वगळ गेलेलं असताना आठ का दहा फुटाचा रस्ता इथं आत जाणार हा ते पूर्ण मुजवला आहे हा वगळ मुजवले आहे आणि दहा फुटाचा रस्ता करून तिने परवा त्यांनी डिसेंबरमध्ये जी शेती घेतली आहे इथं तर या शेतीमध्ये कुठली बिघर शेती न करता बेकायदेशीरित्या अनाधिकृत इथं प्लॉटिंग केलेलं आहे आणि या प्लॉटिंगला माननीय मिरजेचे जे सनिबंधक आहेत यांनी यांना सो स्वतःचे फसवणूक केली आहे याची व्हॅल्युएशन जास्त होत असताना कमी व्हॅल्युएशन दाखवून ते खरेदी केलेली आहे यानं मो या म लखीमचंद मनोहर मेघाणी जो व्यापारी आहे मिरजेचा याना मोठ्या प्रमाणात मिरज तालुक्यामध्ये शेती घेणे आणि बेकायदेशीरित्या अनधिकृत प्लॉटिंग करणे हा उद्योग चालू केलेला आहे हे बेकायदेशीर उद्योग त्यांना तात्काळ बंद करावं व त्याने काय असेल ते नियमानुसार ह्याचं बिगर शेती करावं आणि शासनाच्या नियमानुसार प्लॉटिंग करावं हे शासनाच्या नियमानुसार प्लॉटिंग न करता आठ आणि दहा पोटाई रस्ते करतात दहा पोटाई रस्त्यामध्ये कुठं गाड्या जात नाहीत इथं तर वगैरे मोजून गेला दहा पुढा रस्ता केलेला आहे एखाद्या मोठी गाडी जाऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे आता मिरजमधले सुभाषनगर भागामध्ये इथं हुए प्लॉटला प्लॉटिंग झालेला आहे एक दहा वर्षापूर्वी अशी अवस्था झालेली आहे की तर एखादा ओपन पेसमध्ये एखादा गुंटा प्लॉटसुद्धा नाही परत पाणी टाकी बांधायला दुसऱ्यांच्याकडून बक्षीसपत्र घेऊन तिथं पाण्याची टाकी बांधण्यात आले असं गुंटेवारी करतात हे गुंटेवारीचे प्लॉटिंग करतात आणि पैसे मिळवून निघून जातात व्यापारी त्यामुळं शासनानं याला तात्काळ याची ह्या बेकायदेशी प्लॉटिंगची चौकशी करावी यासाठी मान्य जिल्हाधिकारी तहसीलदार प्रांत यांना याबाबतीत चौकशी मागणी आम्ही केलेली आहे आणि माननीय न्यायालयामध्ये सुद्धा ही मी दाद मागणार आहे आणि न्यायालयामध्ये ह्या जे बेकायदेशी के के प्लॉटिंग केलेला आहे ह्याला स्थगिती आधीची मागणार आहे आम्ही हे अशा पद्धतीनं जर मिरज तालुक्यामध्ये जे प्लॉटिंग चालू आहे मिरजेतील काही कापड व्यापार आहेत हे पैसे मिळवण्याच्या उद्देशानं प्लॉटिंग करतात आणि गोरगरिबांना की एक गुंठा दोन गुंठा हे दोन लाख तीन लाख रुपये गुंठ्यानं विकून जातात जी तीस आणि चाळीस लाखाला गुंटी एखरी राणे घेतात आणि एक दीड दीड कोटी रुपये अशा वरच्यावर मिळून जातात आणि पुढं परत भविष्यात तिथल्या लोकांना सुखसुविधा देणार कसं ती जी स्थानिक संस्था आहे ग्रामपंचायत असेल किंवा महापालिका असेल तरी देणार त्यामुळे ह्याची ह्या संपूर्ण या प्लॉटिंगची च चखोल चौकशी करावी ही मागणी मान्य जिल्हाधिकारी जिल्हाचे प्रांत आपले जिल्ह्याचे समनिबंधक जिल्हा मुद्रांक अधिकारी यांच्याकडे चौकशी मागणी करावली आम्ही तात्काळ या ह्या प्लॉटिंगची चौकशी करावी आणि म्हणून लखीमचंद मनोहर मेघाणी यांनी आत्तापर्यंतचे बेकायदेशीर व्यवहार कुठे कुठे केले आहेत ही सखोल चौकशी करावी अशी मागणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून करत आहे आता